मित्रांनो, भावानं बहिणीनं, झाले सगळी पूजा करून, पण ह्यांच्यासाठी थांबली होती बघा. जिजलं काडी पिटी आण ग उडे.
काय
इथलं वातवर काढाय गेली ह्याची.
अगं ते राहत नसते वाऱ्यानं.
उदबत्ती तर पिटवून घेऊस तर आण आण. समजा मी गुलाल बिलाल लावून आले गाडी असते, पण ह्यांचा हे होतंय की अजून उठण आता हार बांधायला करायला कवाच्यानं उठा उठा म्हणले, आता उठलं ते. चला.
उदबाई तू पेटव की आता, पुन्हा इजल्यावर अजून पुन्हा म्हणणार.
नाहीच दादा, साखर आणि चिमटभर. पेढ काय आणलं नाही तर नवऱ्यानं माझ्या.
काय आणलं नाही?
पेढ.
कुठं नाही?
कुठं आणते ते हार? कुठं आणलं? जळते मी इथंच. ते डेंग्यान आणि डेंग्यान इथलं ती खवाय तिथं व उदबत्तीचं देवापाशी खवलंय.
काय आण म्हणली तू?
डेंगण तिथं साहित्य पुजलंय म्या.
कुठं?
तिथं.
मला कसं दिसेना?
तुम्हाला दाखवलं दिसतंय का तिकडे? हा, आणलाय.
इकडं पुजलंय.
कोळप बिळप सगळं पुजलंय. त्यातले तुझे दोन आपटब्या
उठा की मग आता.
ठीक आहे.
तू हातात आणलीच.
मम्मी हे.
मी म्हणलं माझी मी घेईल.
मम्मी हे.
ठेव इथं. हा, आत्ता जाऊन आणला. तरा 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 तरा.
ती काय आहे?
आपटा सोनं सोनं.
कुणाला आपटा?
सोनं आहे सोनं.
न कुणाला आपटा?
सोनं तुला इथं राहू दे.
मम्मी हे.
चला आता आधी पूजा करून घेते सगळ्याची. हार पुन्हा एकदा सगळ्याला बांधून घेऊ. अगं सायकल पडेल की आणते.
पोरांना घ्या रे ते हार बीर सगळं घ्या सगळं. दोन सायकली, गाडी कसे काढले?
मी काढलंय.
मी काढले ग.
हा, जिबीला हाड आहे.
तुला काय येतंय? तुझी आहे का जिबेर हाडा?
लोळताव कुशाल बाजवर.
हम्म.
कामाच्या नावानं बॉम्ब.
तुला कामाची हाड हाड.
ही गाडी बी मी आज धुवून काढली.
वय वय हाड हाड.
त्या दोन गाड्या तेवढ्या आणल्या त्या धुवून तिकडे जाऊन त्या ह्याच्यात तळ्यात.
मग माझ्या जीवावर नटली ती बघ की. होतं का तुला नेकलेस?
हो, हो.
हाय की तुझ्या हातात, हाय की तुझ्या हातात, हाय की.
इथं उदबत्ती आहे तर कुणी येऊ नका. खवल्या मी खालीच हे डँगेन ठेवून ये.
ड्रॅगन म्हण, डँगेन डँगेन.
म्हणा हे ठेव बाय, ते ठेवून इथं उदबत्ती आहे लांब नाही यात.
माझी बुलेटला चांगली पोज. बुलेट एक नंबर झाली पाहिजे. एक नंबर बुलेट दिसली पाहिजे. पेंडर अरे हार घालाय सुद्धा लायकी नाही काय माणसांची. माझ्या लक्ष्मीला ठेवलं होतं बिगर धुता, म्या शेवटी आणली धुवून. अरे थू तुमच्या जिंदगीवर. आज दसरा आहे पण उगा आपलं काय लय बोलत नाही, आटपत घेतोय.
गप बसा की मग.
माझी लक्ष्मी पारोशी ठेवली होती.
शोभा केली सायकल पोरांनी.
मग अरे वाहन पुजायला बिन दम लागतो दम, उग सांभाळत नाही. अंगठ्यावानी धार लागते त्या,
अव तुम्ही उदबत्ती आहे ते म्हणते ती तुम्हाला 10 वेळा.
अंगठ्यावानी धार लागते त्या खाली. कशा अंगठ्यावानी धारा पेट्रोलच्या. हत्यार कशा आहे हत्यार?
कुठं लागले का?
गाडी चालू केली म्हणा. ही बुलेट सांभाळायचं कुणाचं बी काम नाही. अरे यांना पेंढर गाडीला हार घाल वाटला नाही, धुतली सुद्धा नाही. तळ्यातनं धुवून आणली मी आणि पोरांनी जाऊन. गाडीवर नुसतं अरे त्याला गाडी सेवा पण करावं लागती, पोजावं लागती. सोनं घ्या, सोनं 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 सोनं. सोन्यासारख्या पेट्या गाच भरून पैसा आला पाहिजे. अरे माझं मन साफ आहे म्हणून पैसा माझ्याकडे धावतोय. खरा का नाही पूनम?
बघू की हार आता. मोठं बारकं आणलं ते का?
त्यात मोठा असत्याला.
मोठं
हा त्यात दोन आहेत का एकच आहे?
एक आहे.
ह्यात बारका आहे इथं.
हा.
आणि ह्यात ह्यात ह्यात
हा, ते मोठं आहे. ते बुलेटला बांध.
ही.
हा, आर सायकल पडली. फुकारी स्टँड लावलं पोराने फुकारीच.
त्यांचं म्हणणं आमची, काय म्हणलं, राहू द्या, बारकी सायकल मोडली पाक तर आणून लावली उभा करून तिथं. त्यांचं म्हणणं आमची सायकल ठेवते ती काय की. आणल्या का दोन सायकल?
नीट उभा नीट उभा करा.
होय.
हा.
दोन सायकलला दोन हार आणले का?
चांगली बांध गाठ. एक एक बांध घ्या द्या आधी ठेव तसंच.
हे मोठाच आहे.
वर बांधायचं वर.
हा ना, थांब. मोठा हे मोठा आहे.
लगेच कशाला काढला मोना? असू दे आता. फोटो जर हरा इथं.
हे मोठं आहे का?
हक्काची नाही ना.
हे पण बघ का. हे मोठाच आहे पण. हे पण. लय मोठा आहे. ते लय नाही मोठा. लय मोठं, लय मोठं.
गाडी जो उघडती.
हे.
उघडायचं माहिती आहे कुठनं? उघडायचं माहिती आहे का? बघू तुला उघडायला आलं तर बाहेर म्हणेल ती चाली. बघू बर. खाली खाली आहे बघ, हुक असले का उघडायचं बाहेर.
उद
कुठं इथं खाली?
हा, खाली वाकून. हा हा हा, वा, जरा वाकून बघ की आहे घ्या ते.
हेच की पायात पेट्रोलचं लावलंय.
हा हा.
हे काळं आहे बरं ते.
हा, वड.
बाहेर ये ना की.
कुठलं इथं आहे की अगं?
हेच की.
हो की.
कसं वड?
असं वडायचं असतंय खाटणारे.
हे आहे का ह्याचा?
मोठा.
कसं आहे का हार ह्याचा?
तीच आहे, बांधा.
पुरेल का ही?
परतय, लय मोठा आहे. तोडत नाही, बांधत.
धरी.
आणि लांब सर. आणि ते कसं?
गाठ दिन तर अडकव नुसतं. मग सरा का. आता इकडं अडकव. हा, आत घे, बाहेर सार पूर्ण सार बाहेर. हां सार. हां, इकडंच घे.
इथे.